मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नारी शक्ती, नारी शक्ती जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद. मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींना झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे.
राजीनामा देण्याची मागणी केली.
ही मागणी रास्तच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर या ठिकाणी आल्या, ज्या पद्धतीने त्यांनी एखादा जज सांगतो त्या पद्धतीने, म्हणजे जसे काही त्या तपास अधिकारी होत्या अशा पद्धतीने बोलल्या. एक मृत व्यक्तीच्या बद्दल मी म्हणते ना, दुश्मन जरी असला तरी आपण चुकीचं बोलत नाही, परंतु ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर या ठिकाणी बोलून गेल्या, महाराष्ट्रामध्ये संतप्त लाट आहे. बघा, आम्ही त्या मुलीच्या घरी गेलो, अत्यंत हलाखीची परिस्थिती त्या मुलीची आहे. चार लाख रुपये लोन ती भरू शकत नाही, परंतु ती मुलगी हुशार होती, ती डॉक्टर झाली. परंतु एका डॉक्टर मुलीला जर तुम्ही या विकृत सरकारमुळे आज तिला आत्महत्येला प्रवृत्त व्हावं लागलं. आणि आज जी परिस्थिती इथे आहे ती सगळी संशयास्पद आहे. आणि ज्या पद्धतीचे रुपालीताई चाकणकरचं स्टेटमेंट आहे, येऊन जशा काही तपास अधिकारी आहे बोलतात, ज्या पद्धतीने सीएम या ठिकाणी येतात, क्लीन चिट देतात, ते जयकुमार गोरे त्यांनी सुद्धा सांगितलं. मला एक गोष्ट सांगा, तपास पोलीस अधिकारी करत आहे की पूर्ण सरकारचे मंत्री करतायत? मला सांगा, त्यांना कसं काय चाट वाचता येतो? जर सात वाजता मृत्यूचं जर वेळ सांगितली असेल आणि अकरा वाजता जर ती ऑनलाईन दिसत असेल तर यामध्ये शंकेला कुठेही संशय काय? खात्रीच आहे आम्हाला की यामध्ये काहीतरी काळं बंगाल झालेलं आहे. आज एक अत्यंत गरीब घरातली मुलगी, तिला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. ज्या पद्धतीने सारवासारव होत आहेत, कोणाला वाचवण्याचं काम करतायत, कोणाला वाचत आहेत? बघा, जनता हुशार झालेली आहे, जनता मूर्ख नाही. महाराष्ट्रातली महिला काँग्रेस या ठिकाणी यासाठी बसलेली आहे की या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये ती मुलगी कार्यरत होती आणि तिला न्याय देण्याचं काम महाराष्ट्र महिला काँग्रेस करणारच आहे. परंतु रुपाली चाकणकर यांचा जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही शांत बसणार नाही. कारण जेव्हा केव्हा हे शेण खाण्याचं काम कोणी करतं आणि ते शेण खाण्याचं काम केल्यानंतर सफाई कामगाराचं काम करण्यासाठी रुपाली चाकणकर येतात. पुन्हा एकदा त्यांच्या त्या चित्राताई वाघ, पंकजाताई मुंडे ज्या कधी दिसत नाही, परंतु मीडिया समोर येऊन म्हणतात देवा भाऊंचे धन्यवाद. लाज वाटत नाही तुम्हाला? एका मुलीचा जीव जातो आणि जर एस I T स्थापन केली तर तुम्ही धन्यवाद द्यायसाठी येता? म्हणजे असं काय केलं देवा?